Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचा धुराळा चांगलाच उडाला आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार काशिनाथ दाते सर यांच्या प्रचारार्थ समारोप सभेमध्ये राज्याचे कृषी मंत्री राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्यावरती चांगलीच टीका केली आहे. यावेळी शासकीय योजनांच्या संदर्भात त्यांनी उपस्थित मतदार कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देखील केलंय. याप्रसंगी ज्येष्ठ नेते प्रभाकर कवाद, विजूभाऊ औटी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अशोकराव सावंत, भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, भाजपचे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे तसेच माजी अध्यक्ष वसंत चेडे, डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, शिवाजी खिलारी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मधुकर उचाळे, माजी सदस्य गणेश शेळके, जिल्हा परिषद माजी सदस्य राजाराम एरंडे, संदीप पाटील वराळ, जनसेवा फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष सचिन पाटील वराळ, ॲडव्होकेट बाळासाहेब लामखडे तसेच रोहिदास लामखडे, राळेगण थेरपाळ सरपंच पंकज कारखिले तसेच शिरापूर सरपंच भास्करराव उचाळे, माजी सरपंच गणपतराव नरसाळे, सरपंच मनोज मुंगसे, सरपंच चित्राताई वराळ पाटील, उपसरपंच माऊली वरखडे तसेच सुनील थोरात कापसे सर, भाजपच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा सोनाली सालके तसेच माजी उपसरपंच उमेश सोनवणे, सुधामती कवाद, विठ्ठलराव कवाद, राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यार्थी संघटनेचे तालुका अध्यक्ष निवृत्ती वरखडे आदी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अरे शेतकरी त्याला काय, आपण हाय ते हाय, तुम्ही शेतकरी मी शेतकरी, त्याला काय, काही गोष्टी नाही परवडत आपल्याला, नाही परवडत म्हणून मोफत केली आहे. आणि आता एवढ्यावर थांबलं नाही, 7.5 HP म्हणले आमची 10ची, त्यांचं कसं? काही जण म्हणले 12.5, त्यांचं कसं? आता वचन दिलंय महायुतीच्या वचननाम्यात 12.5 HP पर्यंत तुम्हाला मोफत वीज मिळणार आहे हे आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो. आता केंद्र सरकार शेतकऱ्याला 15,000 वर्षाला देणार आहे. चांगलं झालं का वाईट? आता त्यांनी वरून 15 ठरवल्यावर राज्य सरकारला काय करावं लागेल? द्यावं लागतील. वर्षाची झाली दोघांची मिळून किती, विम्याचे आले किती? आणि माय इमानदारीने सांगा बरोबर, लाईट बिलचे वाचले किती, मग खिशात आपले आले किती? दिले ना, जे दिलंय ते सांगतोय, उगा गप्पा मारीत नाही. ते मी ते रेशन फुकट बिकट ते काय मी बोलतच नाही, ते तुम्हाला माहिती. 7 रुपये अनुदान सगळं तुम्हाला माहिती आहे, बोलायची गरजच नाही. एवढंच सांगतो की एवढ्यावर शेतकऱ्याला देण्यासाठी आम्ही थांबलो नाही. निवडणुका लागल्या, आचारसंहिता लागली, महायुतीचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वचननामा जाहीर झाला. त्या वचननाम्यामध्ये आम्ही महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्याच्या जातीला 3 लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे त्याची माफी करायचं वचन सुद्धा या ठिकाणी दिलं. वा, आम्ही 1,500 दिले, खात्यावर टाकले तर पोटात दुखू लागलं, तुम्ही 3,000 कुठून देणार? मग मी म्हटलं ह्यांनी जाहीरनाम्यात टाकलंय, ह्यांची लई गचाळ सवय पहिल्यापासून, खोटं बोलायचं, लोकाला फसवायचं, सत्य द्यायचं. मी माहिती घेतली की असं कुठं कुठं, म्हणजे उभाटा आणि तुतारी काही सगळ्या देशात नाही, पण असं कुठं कुठं पंजनी सत्तेत येण्यासाठी केले का? पहिल्यांदा माहिती घेतली हिमाचल प्रदेशच्या निवडणुकीत यांनी तिथल्या वचननाम्यात सांगितलं महालक्ष्मी योजना रक्कम 3,000 आम्हाला सत्तेत द्या, आम्ही तुम्हाला देतो. सत्तेत येऊन 3.5 वर्ष झाले, तिथल्या एकाही बहिणीला आजपर्यंत 1 रुपया सुद्धा मिळाला नाही. ती योजना दाखवा, मग सत्तेत आला. त्या हिमाचल प्रदेशची तीच महालक्ष्मी नावाची योजना, तेच 3,000 कर्नाटकाच्या निवडणुकीत त्यांच्या जाहीरनाम्यात निवडणूक झाली, सत्तेत आले. आज सत्ता येऊन बरेच दिवस झाले, पण तिथं सुद्धा आमच्या लाडक्या बहिणीला आजपर्यंत 1 रुपया सुद्धा मिळाला नाही. म्हणजे एवढ्यावर थांबले असतील, थोडी तरी लाज वाटली असेल की हिमाचलमध्ये आपण आपल्या बहिणींना फसवले, कर्नाटकात फसवले, आता पुढे कसं? एवढ्यावर थांबले नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीत तेलंगणाच्या निवडणुका झाल्या. मग तो लंकेश श्रीलंकेचा असो की इथला लंकेश असो, अहंकार संपणार म्हणजे संपणार म्हणजे.
20 तारखेला मतदान आहे. किती नंबरला नाव आपलं? 2. काशिनाथ दाते नाव आहे, घड्याळ चिन्ह, आणि महायुतीतले सर्व घटक पक्ष ताकदीने त्यांच्या सोबत आहेत. आणि मी आपल्याला एक सांगतो की ज्या ज्या वेळेस वाटेल कोण दादागिरी करायला, कोण इकडं तिकडं करायला, गावाच्या मला बोलवा, असली माणसं मला लय आवडते. कुणाच्या दादागिरीला ह्याला घाबरू नका. मी लय लांब नाही, लय लांब नाही. आणि मायबाप जनतेचा आशीर्वाद देऊन अहंकार पुन्हा त्याच मायबाप जनतेला त्रास द्याल तर आम्ही कुणीही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. विजयराव, तुमच्या सगळ्या सहकार्याला तुमच्या सहित सांगतो, घाबरायचं नाही. त्याची अवकात फक्त घाबरवायची आहे, दम नाही. ह्याला पाहिजे, माझ्या अगोदर ह्याला माहिती की बंद, घाबरायचं नाही. एक, आपण स्वतःवर हिंगावर घ्यायची गरज नाही, ते त्याच्या मरणाने मरणार. आणि जर हिंगावर आलं तर सोडायचं. म्हणून येणारी निवडणूक या मायबाप जनतेसाठी एवढी महत्वाची आहे. एक अहंकार संपवायचा आहे. आणि तुम्ही आत्ता जर नाही संपवला, माझ्या तुमचं काय करू मला माहित नाही. तुम्ही निभार राहिला तर आम्ही सुद्धा निभार हो, तुम्हाला निभार आम्ही आहेत ना. पण 20 तारखेला घड्याळावर, घड्याळाच्या समोरचं बटन दाबून ऐतिहासिक मतानं विजय करा, ही कळकळीची विनंती या ठिकाणी आपल्याला करतो. आणि एवढंच सांगतो की आजपर्यंत अजितदादांनी जेवढी विकासाची कामं ह्या लबाडाला दिली, ह्यांनी धोका दिला, आज मी सांगतो त्याच्यापेक्षा दुपटीची विकासाची कामं दादांनी येऊन अगोदरच शब्द दिला आहे. पण मी सुद्धा ते शब्द पूर्ण करण्यासाठी तुमच्या सोबत आहे याचा शब्द देतो. इथंच थांबतो.
धनंजय मुंडे साहेबांनी खरोखर या सभेमध्ये या पारनेर तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधीचा चाललेला नंगानाच त्यांनी त्यांच्या शब्दातून व्यक्त केलेला आहे. याही पुढच्या काळामध्ये जर या लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचा जर दमबाजी किंवा या तालुक्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचं नंगानाच चालू केलेला असेल किंवा दहशत पसरवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर धनुभाऊंनी सांगितलं की तुम्ही माझ्याशी संपर्क करा आणि या पुढच्या काळामध्ये ही दादागिरी पारनेर तालुक्यातून पूर्णपणे हद्दपार करावी अशी मागणी देखील आदरणीय धनुभाऊंनी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची जी नाराजी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होती ती लोकसभेतील निवडणुकीची नाराजगी महायुती सरकारने कशा प्रकारे या 4 ते 5 महिन्यामध्ये काढून टाकलेली आहे याची अनेक उदाहरणे आणि अनेक योजना शासनाच्या कशा कशा शेतकऱ्यांच्या पर्यंत असेल, आमच्या लाडक्या बहिणींच्या पर्यंत असेल, या सर्व योजनांचा आढावा या ठिकाणी समाजासमोर आदरणीय धनुभाऊंनी आपल्या आमच्या सर्वांच्या समोर मांडलेला आहे. या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी खरोखर बसायला देखील जागा उरली नाही एवढा जर जनसमुदाय या सभेच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित होता आणि खरोखर ही 100% यावेळेस विजयाची नांदी आहे आणि काशिनाथ दाते सर हे बहुमताने पारनेर तालुक्यातून विजयी होतील ही या ठिकाणी तुम्हाला नक्कीच ग्वाही देतो. आणि या पारनेर तालुक्यातील प्रत्येक युवा सहकारी तालुक्यामध्ये चालू असणारी झुंडशाही आणि दादागिरी संपवल्याशिवाय राहणार नाही ही या ठिकाणी सभेच्या माध्यमातून तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. आणि या ठिकाणी खरोखर आज एका गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. आज आमच्या निघोज नगरीमधील आमच्या ग्रामपंचायतमधील सहकारी सुदामतीताई विठ्ठल कवाद आणि त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी आज खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून दाते सरांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं देखील मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमच्या गावातील अनेक संघटना, मग मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावानं जी संघटना चालवली, मुस्लिम समाजाने देखील आदरणीय दाते सरांना पाठिंबा दिलेला आहे. आमच्या अल्पसंख्याक बांधवांनी या ठिकाणी दाते सरांना पाठिंबा दिलेला आहे. आमच्या कुंभार समाजाने या ठिकाणी दाते सरांना पाठिंबा दिलेला आहे. अशा अनेक संघटना पारनेर तालुक्यातील ज्या आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन आदरणीय दाते सरांच्या उमेदवारीला पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो. 224 पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय काशिनाथजी दाते सर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज निघोज नगरीमध्ये महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांची सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या सभेच्या अध्यक्षस्थानी आमच्या निघोज नगरीचे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय प्रभाकर शेठ कवाद हे होते. या सभेच्या माध्यमातून मुद्दाम उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अशोकरावजी सावंत असतील, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय विश्वनाथदादा कोरडे आणि ज्यांनी कालच आदरणीय दाते सरांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला असे अपक्ष उमेदवार आणि आम्हा सर्वांचा आधारस्थान आणि पारनेर तालुक्यातील युवकांचं एक आधारस्थान आदरणीय विजूभाऊ आवटी हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होते. त्याचप्रमाणे या भागाचे नेते आदरणीय मधुकररावजी उचळे.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.